नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. आवक एकशे पंचेचाळीस गाडी, किमान दर तीनशे, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर एक हजार तीनशे रुपये. चला तर पुढील लासलगाव येथील कांदा मार्केट पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक नऊ हजार सहाशे क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सरासरी दर एक हजार शंभर रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आभाळ येत असल्या कारणाने कांदा मार्केटवर थोडा परिणाम दिसून आलेला आहे. कांदा दर थोडे घसरलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.